नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम साधी सोपी रेसिपी बनवणार आहोत. म्हणजे खूप जास्त तयारी किंवा खूप जास्त वेगळी अशी रेसिपी नाही आहे, पण रोजच्या जेवणातली पण तीच आपण चविष्ट पद्धतीने कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. कारण रोज त्याच प्रकारची तीच डाळ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर थोडीशा वेगळ्या पद्धतीने आपण तीच डाळ बनवणार आहोत. तर आज आपण बनवायचं आहे डाळ कांदा, म्हणजे आज आपण बनवूया तूर डाळीचं उसळ. पण तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. चला तर ती कसं बनवायचं आहे ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यात दोन चमचे तेल ओतायचं. तर कधी पण आपण कोणतीही डाळ बनवताना खूप कमी तेलाचा वापर किंवा खूप जास्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, तर तेल जितकं लागेल तितकं घ्यायचं. तर दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यात जिरं टाकलेलं आहे आणि तेलात जिरं छानसं भाजलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. तर ह्याच्यात मी कांदा थोडासा मोठा कट केलेला आहे, एकदम बारीक असा अजिबात केलेला नाही आहे. तर मी याच्यात दोन कांदे घेतलेले आहेत, ते असे थोडेसे मीडियम साईजचे कट केलेले आहेत. ते आपण तेलात चांगले परतून घ्यायचे. तर कांदा आपल्याला तेलामध्ये थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. खूप जास्त असा करपवायचा नाही आहे, पण थोडासा लालसर झाला की आपण ओके करायचं. तर तुम्ही व्हिडिओत बघत असाल तर कांदा आपला असा झाला की डन आहे हा. तर त्यानंतर आपण याच्यात हळद टाकलेली आहे. तर हळद मी अर्धा चमचा वापरलेली आहे, याच्यामध्ये हळद टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत धने पावडर. तर धने पावडर मी एक चमचा वापरलेली आहे. तर हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यात टाकणार आहोत आता एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, अशी बारीक कट केली आहे, ती याच्यामध्ये टाकायची. हिरवी मिरची नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण तरीसुद्धा ह्या डाळीची अशी जर टेस्ट बघायची असेल तर एक हिरवी मिरची त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर आता आपण लाल तिखट ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर लाल तिखट आता जास्त वापरायची गरज नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची ऑलरेडी वापरलेली आहे. तर मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित आपण तेलात छानसं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं आपल्याला कं परतायचं आहे आणि त्यानंतर मी याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे. तर कढीपत्ता आपण याच्यात टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे छान मिक्स झालं की याच्यामध्ये आपण तूर डाळ ॲड करायची आहे. तर ही तूर डाळ मी आपण ज्या वेळेला डाळ बनवणार आहोत त्याच्या एक दहा ते पंधरा मिनटं आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाण्यात भिजत ठेवायची आणि त्यानंतर ती आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर ते पाणी मी वापरलेलं नाही आहे, याच्यामध्ये फक्त डाळ घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित आपण ही डाळ मिक्स करूया. तुरीची डाळ आहे ही.
तर डाळ छान मिक्स झाल्या. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी खूप जास्त याच्यामध्ये आपण टाकायचं नाही आहे, तर फक्त एक ते दोन बाउल आपल्याला पाणी याच्यामध्ये लागणार आहे. आणि पाणी ॲड करून झालं की आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून झालं की आपल्याला एक चार ते पाच मिनटं बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. यातलं पाणी छान साठलेलं आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर हे आता आपण सर्व करूया. तर आपली मस्त अशी तुरीच्या डाळीचं उसळ तयार झालेलं आहे, म्हणजे डाळ कांद्याची रेसिपी आपली तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.